वर्षा जालिंदर भालके, मी बंडू.
नमस्कार, माझे नाव ऋतुजा ईश्वर कटारे, मी बंडूची बायको.
नमस्कार, माझे नाव आरुषी रूपचंद कटारे, मी बंडूची बहीण.
माझे नाव रमा बबन इंगळे, मी बंडूची आई.
एक गाव असतं, त्या गावाचे नाव बावची. त्या गावात बंडू नावाचा एक माणूस राहत होता. तो खूप शांत व कष्टाळू स्वभावाचा. आपण भलं आणि आपलं काम भलं असं त्याचा स्वभाव. एक वर्ष त्याला भरपूर पीक पाणी होते. जेव्हा तो सगळ्यांना नवीन कपडे घेतो त्या आणि स्वतःला एक इजार शिवतो. त्या इजारीची कशी गंमत आहे त्या आमच्या वर्गातील मुली सादर करणार आहे. चला तर बघूया.
इजार जरा लांबच झाली, चांगलीच चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं इजार जरा चार बोटं कापून टाका घालतीस का?
ओ हे काय सगळे सगळे, मला जेवण बनवायचंय आणि तर शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
सुबे ए सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाका घालतीस का?
नाही दादा, माझा किती अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, मला नाही जमणार. तू आईला सांग की.
आई ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाका घालतीस का?
ठेवू तिकडे तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडलं.
मी इजार सकाळीच दुरुस्त करायला पाहिजे होती.
आपला भाऊ किती राब राबतोय, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतोय. मी दादाचं इतकंही काम ऐकू नाही.
उगा खेकसले पोरावर एवढा राब राबतोय पोरगा.
आपलं काम आपणच केलेलं बरं. ओ
मी इजार चार बोटं कापली.
मी पण.
अगं बाई, मी पण चार बोटे इजार कापली.
आणि मी पण.
धन्यवाद.
धन्यवाद.